निलावार ज्वेलर्स, सोन्याची परंपरा, विश्वासाचं नातं. इंदिरा चौक, घाटंजी येथे उत्कृष्ट सोनं व चांदीचे दागिने, आधुनिक डिझाईन आणि पारंपरिक कलांचा सुंदर संगम. विश्वास, गुणवत्ता आणि आकर्षक डिझाईनसाठी आजच भेट द्या. निलावार ज्वेलर्स, श्री गोपाळ निलावार यांच्या विश्वासार्ह नेतृत्वाखाली.
नक्कीच आपल्याला जंगलामध्ये जाऊन राहावं लागेल.
न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. मुख्य संपादक महेश पेंदोर. पिवळं वादळ उठलं,यवतमाळ थरथरलं! इतिहासात कोरला गेला आदिवासी क्रांतीचा सुवर्णाध्याय. या मोर्चाला पिवळं वादळ म्हणण्यात आलं, कारण हजारो आदिवासींनी पिवळ्या फेट्यांसह शांततेत आणि शिस्तबद्ध पद्धतीने आंदोलन केलं. मुख्य मागणी: बंजारा समाजाला आरक्षण देण्यासाठी ST मधून समावेश थांबवा, आदिवासींच्या हक्कावर गदा आणणारे धोरण मागे घ्या. YavatmalA 10 ऑक्टोबर 2025. समता मैदानावर उसळलेलं हे केवळ आंदोलन नव्हतं, हा होता आदिवासी अस्मितेचा स्फोट. दीड लाखाहून अधिक आदिवासी बांधवांनी पिवळ्या फेट्यांच्या लाटेसारखं समता मैदान भरून टाकलं आणि आदिवासी आक्रोश क्रांती महामोर्चाच्या रूपानं महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरा दिला. पिवळं वादळ असं या महामोर्चाचं नाव सार्थ ठरलं. डोळे दिपवणाऱ्या अनुशासनाने, शांततेतून झंझावाती आवाजात नोंदवलेला आक्रोश सरकारच्या कानठळ्या बसवणारा ठरला. आदिवासी समाजाच्या मागण्या, अन्यायाविरुद्धचा लढा आणि हक्कासाठीची ही लढाई समता मैदानापासून सुरू झाली, पण तिचं आंदोलन महाराष्ट्राच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचलं. ड्रोन कॅमेऱ्याने सुद्धा ज्याची पूर्ण झलक टिपता आली नाही, अशा प्रचंड गर्दीतून एकजूट, संयम आणि निर्धाराने दर्शन घडले. महिलांचा सहभाग, युवकांची ऊर्जा आणि ज्येष्ठांचा आशीर्वाद याचं अद्वितीय संमेलन याच दिवशी पाहायला मिळालं. या क्रांतीत केवळ रस्त्यावर चालणाऱ्या माणसांचे नव्हे, तर पिढ्यानपिढ्याच्या आवाजाचं प्रतिबिंब उमटलं. हक्क आमचा, आवाज आमचा हे घोषवाक्य सर्वत्र दुमदुमलं आणि शासनाला गंभीर विचार करण्यास भाग पाडलं. हा मोर्चा म्हणजे एक शांत पण असामान्य शक्तीचा उद्गार होता, जो इतिहास घडून गेला. यवतमाळने आणि केवळ एका शहर म्हणून नव्हे, तर आदिवासी अस्मितेच्या क्रांती केंद्राच्या रूपात स्वतःची ओळख निर्माण केली आहे.
निलावार ज्वेलर्स, सोन्याची परंपरा, विश्वासाचं नातं. इंदिरा चौक, घाटंजी येथे उत्कृष्ट सोनं व चांदीचे दागिने, आधुनिक डिझाईन आणि पारंपरिक कलांचा सुंदर संगम. विश्वास, गुणवत्ता आणि आकर्षक डिझाईनसाठी आजच भेट द्या. निलावार ज्वेलर्स, श्री गोपाळ निलावार यांच्या विश्वासार्ह नेतृत्वाखाली. निलावार ज्वेलर्स, सोन्याची परंपरा, विश्वासाचं नातं. इंदिरा चौक, घाटंजी येथे उत्कृष्ट सोनं व चांदीचे दागिने, आधुनिक डिझाईन आणि पारंपरिक
जर बंजारा समाजाची मागणी रास्त असती, त्यांनी जर म्हणलं असतं की आम्हाला स्वतंत्र पाहिजे असतं, ते आदिवासी बांधव त्यांच्या सोबत रस्त्यावर उतरले असते. पण त्यांना आपल्या ताटातलं पाहिजे आणि त्यांना आम्ही कधी आपल्या ताटातलं देणार नाही. जय सेवा, जय जवाहर.